हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आता सुरू झाले आहे नवरात्र आणि त्यामुळे नवरात्र आल्यामुळे की स्पेशल कसं आहे ना, नवरात्रामध्ये बांधणी, गोटापट्टीच्या या साड्या जास्ती चालतात. तर आता अशाच साड्याची व्हेरायटी घेऊन पुन्हा एकदा आज तुमच्यासमोर हजर आली आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे जेही साड्यांचे अपडेट असणार ते मी टाकत राहते व्हिडिओवर माझ्या, तर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार आणि तुम्ही ते बघू शकाल. सर्व कलर तुम्हाला माहिती आहे बांधणीचं किती सुंदर कलर असतात, कलर कॉम्बिनेशन बघू शकता. आणि हे जो आहे तुम्हाला वर्क पण समजवते, जर नसेल समजत तर हे गोटापट्टी म्हणतात याला, जरी नाही आहे, वेगळं काहीतरी असतं, हे गोटापट्टीचं वर्क म्हणतात याला. आणि स्पेशली बांधणी साड्यामध्ये अशी कट बॉर्डर येते, ही जे अशी कटलेली आहे ना, गोटापट्टी वर्क म्हणतात याला. याच्याने अशी कटली बॉर्डर आहे, जॉर्जेटचा कपडा आहे, प्लस बांधणीचे प्रिंट आहेत आता याच्यामध्ये बघू शकता. आणि शेडेड कलर आहे. एक पीस मी याच्या तुम्हाला ओपन करून दाखवते. कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन. तर बांधणीचे ज्यांना म्हणजे कळते आहे की बांधणी साडी काय आहे त्यांना तर कलर तर याचे पाहाच नाही लागत, खूप फ्रेश कलर येतात. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, बघू शकता असा वर्क, हा पदराच्या साईड येणार. आणि ही जे लेस आहे, लेस सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर लेस आहे. हे लेस बघू शकता गोटापट्टीची, पदराच्या साईड आहे हा. ब्लाऊज पण खूप सुंदर दिली आहे, छोटी गोटापट्टीची पूर्ण लेस दिली आहे. एक याच्यामध्ये हा रॉयल ब्ल्यू कलर सुद्धा बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिसत आहे. रॉयल ब्ल्यू कलर सुद्धा खूप सुंदर आहे. याची गोटापट्टीची ही लेस बघू शकता, कपडा प्युअर जॉर्जेट आहे आणि खूप सुंदर याचा लचक आहे या कपड्याचं. पूर्ण साडीभर याची अशीच प्रिंट येणार.
एक हा कलर बघू शकता, रेड अँड ग्रीन. याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत. पिंक सुद्धा तुम्हाला दिसत आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, ग्रीन आहे, महरून कलर आहे. आणि बांधणी ज्या साड्या असतात त्या म्हणजे कलरफुलच असतात नेहमी. शेडेड बघू शकता याचे आणि पूर्ण कलरफुल साडी आहे ही. इकडे सुद्धा बघू शकता तुम्ही, राणी कलर आहे, पिंक कलर आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे, ऑरेंज आहे. आणि याचे डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहेत. लेस याची पूर्ण साडीभर येणार. आणि हे बघा, इथे कलर सुद्धा बघू शकता, इतके सुंदर खूप सारे कलर आहे याच्यामध्ये, जवळपास 9 कलर तर असतील. आणि याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप वेगळा दिला आहे प्रिंट. याच्यामध्ये जो कलर आहे हा ऑरेंज कलर आहे. ऑरेंज एकदम डार्क नाही आहे, सायलेंट ऑरेंज आहे. याच्यात सुद्धा तुम्ही शेड बघू शकता, याचे काठा वगैरे खूप सुंदर आहेत. ही पण सुद्धा तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. प्रिंट बघू शकता याचे पण काठ खूप सुंदर आहेत आणि डिझाईन याच्या सर्व छान आहेत. आणि काठ, याचं कलर कॉम्बिनेशन, याचं लुक खूप सुंदर आहे खरंच. आणि लाईट वेट साड्या, याचा वेट नाही आहे, कारण जॉर्जेट कपडा असल्यामुळे याचा वेट नाही राहत. आणि मध्ये मध्ये इथे ही मोठी डिझाईन दिली आहे, मग इथे छोटी दिली आहे, कट बॉर्डर दिली आहे याला आणि ही गोटापट्टीची लेस. एक याच्यामध्ये बांधणीचा special colour red, pure red colour आहे आणि राणी कलर, दोन कलर याच्यामध्ये मिक्स आहे शेडेड मध्ये. आणि सर्व साड्या जेवढ्या बांधणीच्या दाखवत्या सर्वांचे डिझाईन वेगवेगळे आहे, कॉमन कोणतीच डिझाईन नाही आहे. लेस सुद्धा याच्या सर्वांचे वेगवेगळे, म्हणजे जेवढे याला गोटापट्टीचे जे वर्क आहे ते सर्व वेगवेगळं आहे. एक याच्यामध्ये जो कलर आहे हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही.
हा जो याचा कलर आहे हा मोरपंखी, ग्रीन, पिंक, आकाशी, खूप सारे मिक्स कलर आहेत. आणि हे सुद्धा कलर बघू शकता तुम्ही, खरंच छान दिसत आहे, खूप छान दिसतील हे कलर. आणि सर्व कलर एकदम फ्रेश आहेत. एक जो हा कलर येणार हा येणार रस्ट कलर. हो.
इथे बघा, हा ऑरेंज रस्ट कलर, ऑरेंज कलरमध्ये येईल थोडासा. याचे काठसुद्धा तुम्ही बघू शकत आहे. खूप सुंदर याला काठ दिले आहेत. कलर कॉम्बिनेशन पण खूप फ्रेश आहे. आणि हा एक जो आहे हा अबोली आहे, ऑरेंज कलर आहे आणि हळदी कलर मिक्स आहे. याची सुद्धा डिझाईन, हे काठ, हा पदर बघू शकता, पदराचं डिझाईन आहे. इथे एक बघू शकता तुम्ही पिंक राणी कलर आहे आणि याच्यामध्ये ऑरेंज मिक्स आहे आणि लाईट कलर आहे. शेडेड शेडेड दिले आणि सर्व जेवढ्या पण मी बांधणीच्या साड्या दाखवल्या तुम्हाला त्याच्यामध्ये सर्वांमध्ये शेडेड कलर आहे. आणि हा सुद्धा कलर बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. काठ याची खूप छान आहेत आणि गोटापट्टीची डिझाईन असल्यामुळे ते काठ खरंच खूप सुंदर दिसतात. आणि एक हे बघू शकता इथे याचं कपड्याचा लचक दाखवत आहे मी तुम्हाला. प्युअर जॉर्जेट कापड आहे, त्यामुळे या कपड्याची लचक खूप सुंदर आहे. आणि काठसुद्धा तुम्हाला जवळून दाखवत आहे. हा सुद्धा एक शेडेडमध्येच दिला आहे. याचे पण डिझाईन हे बघा इथे म्हणजे वेगवेगळे डिझाईन दिले आहे सर्व याच्यावर. सर्व कलर शेडेड्स आहे. म्हणजे स्पेशली नवरात्रामध्ये कसे असतात, जे बांधणीचे कलर असतात ना त्याच्यामध्ये मिक्स असतात शेडेड कलर. कोणत्या याच्यात 9 कलर, 7 कलर, 3 कलरच्या, म्हणजे मिक्समध्येच येतात स्पेशली या साड्या. ही बघा, एक ओपन करून दाखवते तुम्हाला. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे, एकदम फाईन आहे आणि लाईट वेट आहे, खूप सुंदर. हे सुद्धा ओपन करून दाखवत आहे.